तर जय एकविरा. तर तुमचं स्वागत आहे आपल्या Om Bhoir Vlogs मध्ये. तर आज चाललोय आम्ही आगरी महोत्सवला. आगरी महोत्सवचा आहे दुसरा दिवस आज. तर आता मम्मीने घेतले तिथं काय चपात्या करायला. आता इकडं डान्स चालू आहे, डान्स आपल्या अर्णबाईचा ना. मिष्टी बघा कशी बघते.
लागल तुझ्या साईडला.
एक नंबर.
साईडला होतो.
परवा यांच्या शाळेत ॲन्युअल डे. हे सरक ना बॅकग्राऊंड.
तुझ्या लागल ती इकडे.
भाई काय नाचतोय. बघायला हवं कसली गँग आले. आमचा एक फिल्डर तिकडून बघतो, पण दिसतो का? हा दिसला दिसला. हे बघा, हे बिनकामे आहे. हे मिष्टी तू पण नाच जा.
ब्लॉग चालू.
नाच.
ब्लॉग.
कशी नाचते का ही? भाई मुजरा करतो. हे डान्स नाही, हे फायटिंग चालू आहे.
मग जायचे ना?
जाऊ ना. निघलो नाही, तयारी करायला घ्या आता. मला टाइम नाही लागणार.
हॅलो, आता आमची मिष्टी नाचत नाही.
काय तुला 2 नंबर आले काय? 2 बोटा दाखवतो.
नाही.
हा, मग 2 बोटा कशाला दाखवतो?
आमची मिष्टी बघा.
चला झाला डान्स, संपला संपला डान्स. आता चला आपण जरा कपडे चेंज करून घेऊ, आपल्याला जायचे. तर बघा आपला ट्रान्झॅक्शन. तर गाईज आता रेडी वगैरे झालेले आहे. तर चला आपण निघूया जायला. तर पप्पा इथं बसल्यात पिक्चर बघत. ते दिदी विदी निघलेली आहे, हे दोघे निघलेले. आपला साहिल शेठ खन्ना. साहिल हे असला हे बाय, हे मागं लागले आमच्या.
कलर बिलर गेला.
चला आता निघू.
आमच्या मस्त फुलं आहेत.
आता पाठीत बसायला लागला आज. चल बस, चल चलो. आता गाडीत बसलेले आहे. चला.
नाचो बाप का लगीन हे. गाईज, इथं पोचलोय ना, इथं ट्रॉफिक बघा. नाही, इकडे आहे पालना बिलना नाही दिसत, दिसतात थोडं थोडं. तर खूप ट्रॉफिक आहे. आता तुम्हाला त्या गेटच्या इथं पोचलो. तर गाईज, आता पोचलेलो आहे आपण इथं, बघू शकता. अरे आईस्क्रीम वाल्या सरा हो. आता चला आतमध्ये जाऊ आपण. गाईज, राम मंदिर बघा, इकडं बघा विठ्ठल. खूप खतरनाक आहे. तुम्ही या, उद्याचा दिवस लास्ट आहे, तुम्ही येऊ शकता बदलापूरमध्ये. तिथं आलेले आहे गौतमी पाटील, सबसे कातील गौतमी पाटील. कुठे काय झालं तुम्ही?
अरे, आम्ही तर बोलतो काय रे.
मला तिथून पण जाऊन आलो आम्ही.
आम्ही तिथं होतो, तुम्हाला स्टेजच्या इथं समोरचे आहेत.
अरे, तिथं पण जाऊन आलो आम्ही.
रेकॉर्डिंग.
अरे, यांना गवसून गवसून थकलो आम्ही. कुठं गायब झालं काय माहिती.
चला आता खायला.
आले एवढं लवकर पहिले बघा. आपली राधा पाटील, गौतमी पाटील येते.
काय बोलू आपण, एवढा आहे का?
बोलू नाही लागत. ते तू कशा आले, कोणाला बघायला आले?
बंद कर ना बराबर, बंद कर ना, बंद कर ना ब्लॉग.
माहित आहे. आल्या मामा.
आगरी महोत्सव आणि आपण
कपल आहे, कपल आमचा. ए साई, लोक बोलू आता, जाऊ दे. गर्दी बघा गर्दी. आता ह्यो मामा बघा आम्हाला पुढून आला सांगतो. आता त्या मामाला काय सांगायचा? हे असे मस्त नाही करत. काय इकडं बघा. अरे बघ, हे असं धक्का देते म्हणून यांना कुठं नेत नाही मी, कुठं नेत नाही. आता सोडलेलं आहे दुसऱ्या दिवसाचा बलून.
सबचे कातील सबचे कातील.
काय सबसे कातील काय आता बोलते पण झाले.
साहिल बोला साहिल.
आता सबसे कातील गौतमी पाटील येणार आहे.
चला बघायला.
तिला बघायला थांबा. अरे येऊ दे ना थांब.
आलेले आहेत आपले अजय गायकर.
कारण की आपल्या ठाणे जिल्ह्यातला एक नंबरचा महोत्सव म्हणजेच वामन म्हात्रे फाउंडेशन आयोजित आगरी महोत्सव. आणि त्यानिमित्ताने खास करून मला पहिल्यांदाच ह्या ठिकाणी आमंत्रित केलंय, त्याबद्दल मी आयोजकांचे, वामन म्हात्रे फाउंडेशनचे मनपूर्वक आभार मानतो. तो भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करा पुण्यात. भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करा पुण्यात. अरे रेकॉर्ड ब्रेक केला त्यानं हा पान फुलच्या पुण्यात. रेकॉर्ड ब्रेक केला त्यानं हा पान फुलच्या पुण्यात. म्हणतो भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करा पुण्यात. भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करा पुण्यात. भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करा पुण्यात. सगळ्यांच्या टाळ्या वाजल्या पाहिजे.
दादूसनी एंट्री मारली. हॅलो.
अरे, आपला आवाज पाहिजे आपला.
हॅलो.
क्या बात है.
काय दिसत नाही ना रे. भाई, बारकी पोरी, बारकी पोर. सगळ्यांचा लाडका परमेश माले. सोन्याची बावडी. हे आता आलो आम्ही मोहितो प्यायला. मोहितो काय रे? Mojito, mojito, mojito. आता घेऊ. आपल्याला भेटलेले आहेत आपले यश भोईर आणि आपले जतीन आपू आता. चला, आपण थोडासा फिरू आता यांच्या वाडी. तर बघू कुठे. ए भाई, लवकर बनव. यश भाई.
लक्ष असू द्या घरी भाऊ.
काय आमचा किंग आहे यो.
यो कसा लागा?
आमचा अजून बनवतो भाई, लवकर बनव. तर काय आपल्याला भेटलेलं आहे आता, या भावानी बनवलेलं आहे. भाऊ, चांगलं आहे का हे सगळं झालं? आता आपण पिऊन घेऊ.
हो, मस्त आहे. आता चाललोय आपण पाळण्यात. चला मग घेऊ मजा. भाई, गर्दी गर्दी. आता पुरी होणार आहे आपले तिथं. चालू झालेलं आहे. आता आपला नंबर कधी येतो बघू. चला लवकर लवकर लवकर. दीदी, हे दीदी, भीती नाही वाटत ना? तो कुठला इंजिन आहे हे दादा? कुठला नंबर आलेला आहे? आपला नंबर आला.
इकडे इकडे चार बोलले का?
जाओ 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 जाओ, चलो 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 चलो. भाई, ह्यो पण आणतो कसं आहे, ह्या पण आणतो. भाई, यांची बाटली ए, चालू नाही झाला अजून. भाई, बघा व्ह्यू. आलेले टॉपला. भाई, भीती वाटते खालती बघायला पण. एकदम टॉपला आहे आपण, टॉपला. संपला. जेवढं पैसे तेवढी फेरी. हे मजा आली का?
कमी फेऱ्या घेतल्या.
हे पण मजा आली का? हे तुला मजा आली का? ए, मजा आली का? ए दादा, मजा आली का? ए, मजा आली का? सगळ्याला मजा आलेली आहे. पोटात गुदगुले होते पोटात. भाई, पुरी झाली. ह्यो आलो आता एंडला. संपला. चला, कारभार संपला. तिकडं बघा, कारभार संपलेला आहे आपला. खाली उतर. 11 वाजल्यात. आता आम्ही निघलो आता घरी जायला. आता काय तुम्हाला दाखवू, चला आता बघतो रस्त्यात काय दाखवायचा भेटला तर दाखवतो. तर आता थांबलोय आपण आईस्क्रीम खायला.
याकडे येऊ नका परत.
एक बार खाओगे तो दोबारा आओगे. हा जाईल. चला चला, ऑर्डर दिली. तुमची अजून आली नाही यांची. बघा, ही पण कशी खाते. जरा दया पण नाही येत आम्हाला, दे का काय?
तुम्ही मागवलं नाही का?
येते ना.
आमचे अजून येतो तो अजून देतो ना रे.
दादा.
भैया, जल्दी दो ना. हा, घेतलाय आपल्यात. तर आता आपली ऑर्डर आलेली आहे. दोन्ही चॉकलेट घे साहिल एक. चला, आता खाऊन घेऊ. खाऊन झालं भेटतो. तर काहीच आता आलो घरी. तर आता ब्लॉग इथंच एंड करू. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.